नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळदीचे ताजे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओ माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट मोबाईलवरच हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी हळदीचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये बुलढाणामध्ये लोकल हळद ब्याण्णव क्विंटल जास्तीत दरमध्ये अकरा हजार चारशे पंचवीस तर सर्वसाधारणमध्ये दहा हजार आठशे बासष्ट रुपये जात आहे हळद. तसेच हिंगोलीमध्ये दोन हजार दोनशे पन्नास क्विंटल जास्तीत दरमध्ये बारा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारणमध्ये अकरा हजार एकशे पन्नास रुपये. तसेच हिंगोलीमध्ये लोकल हळद एकशे पंचवीस क्विंटल जास्तीत दरमध्ये बारा हजार चारशे पाच, सर्वसाधारणमध्ये अकरा हजार पाचशे रुपये जात आहे हळद. तसेच मुंबईमध्ये लोकल हळद चोवीस क्विंटल जास्तीत दरमध्ये तेवीस हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये वीस हजार पाचशे रुपये जात आहे हळद. तसेच नांदेडमध्ये एक हजार तीनशे सत्याहत्तर क्विंटल जास्तीत दरमध्ये बारा हजार चारशे पंच्याण्णव, सर्वसाधारणमध्ये अकरा हजार पाचशे रुपये जात आहे हळद. तसेच नांदेडमध्ये राजापूरमध्ये चौदा क्विंटल जास्तीत दरमध्ये दहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारणमध्ये नऊ हजार आठशे अकरा रुपये जात आहे हळद. हे होते आजचे हळदीचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.